सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग तास सदैव पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने गटाकडे सक्षम उमेदवारांची कमतरता आहे लोकांना जबरदस्तीने उमेदवारी देण्यात आली असून आता अनेक जण आपले अर्ज मागे घेत आहेत विरोधकांचे अनेक कार्यकर्ते आणि उमेदवार महायुतीच्या विकासाच्या कामावर विश्वास ठेवून त्यांच्याकडे वळत आहेत कोकणातील काही जागा बिनविरोध निवडून येण्याची शक्यता आहे अजून वाढतील त्या काय झालंय उभाटा ह्या पक्षाकडे कोणी उमेदवार तसे ताकदीचे सापडले नाहीत धरून पकडून उमेदवारी द्यायची कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही अशा परिस्थितीमध्ये ते फॉर्म मागे घ्यायच्या प्रक्रियेत गेले आणि त्यांना माहिती आहे विकास कोण करू शकतो डेव्हलपमेंट कोण करू शकतो पैसा कोण आणू शकतो पंचकृषीत जिल्हा परिषदेमध्ये आणि म्हणून ते आपल्याकडे वळतात कुठेही आम्ही कोणाला जबरदस्तीने किंवा कोणाला फोन करून की आमच्याकडे या असं एकही उदाहरण तुम्हाला भेटणार भेटणार नाही स्वतः स्व सोक स्वकृशीने जर कोण येत असेल तर त्यांना आम्ही थांबवणार कसं आणि मुळातच ते उबाटाचे नाहीत तुम्हाला गैरसमज ते करून देत आहेत की उबाटानी फॉर्म भरला आहे खरं त्यांना धरून पकडून भरलं गेलं आहे आता ते अजून अठ्ठेचाळीस तास आहेत उद्याचा दिवस कदाचित सुट्टी आहे शेवटच्या दिवशी आपल्याला कळेल की अजून भरपूर लोक आहेत उबाटानी त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरायला लावलेत त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत त्यांच्याकडे आता उमेदवार राहिलेले नाहीत अशी अवस्था झाली त्यांची अजून एक कोकीसरीची जागा शक्यता मी तुम्हाला म्हटलं बघा स्वखुशीने जे येतील ते येतील आम्ही महायुतीमध्ये ही निवडणूक लढवतोय त्या विश्वासावर हे कार्यकर्ते असतील उमेदवार असतील विरोधी गटातले मी तुम्हाला मुळात सांगतो ते उबाट्याचे पण नाहीत त्यांना धरून पकडून तिकडे उमेदवारी दिलेली आहे अशा परिस्थितीमध्ये ते बाहेर पडणारच त्यांना अडचणीत टाकल्यानंतर लक्षातलं म्हणून हा आकडा कितीवर जाईल हे काय आज सांगता येणार नाही तुमच्या नेतृत्वाखाली आज महत्वपूर्ण महायुतीची बैठक झाली सकाळी पालकमंत्री स्वतः होते नितेश राणे आणि त्यांनी या बैठकीची सुरुवात करून दिली मी होतो सन्मान्य प्रभाकर सावंत साहेब होते आणि काही प साहेब होते दत्ता सामंत साहेब आम्ही सगळे मिळून ह्या निर्णयावर आलो आहे की आपण ह्या सगळ्या जागा पैकी जिंकू शकतो आणि एक चांगलं विकासाचं मॉडेल जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण जनतेला देऊ शकतो त्या उद्देशाने आम्ही हे सगळे एकत्र आणि हे एकच कुटुंब एक आहे आम्ही काय वेगवेगळं का एक कधीच एकमेकांना समजलं नाही आणि चांगल्या वातावरणामध्ये या सगळ्या बैठका पार पडल्या काही ठिकाणी कुरबुरी दिसत होत्या मात्र काल राणेसाहेबांची बैठक झाल्यानंतर थोड्याशा कुरबुरी बंद झालं का आता काय वाटतं ना आता नाही तसं काय नाही आता काय शिल्लक राहिलेलं नाही काही कोणाचे गैरसमज असतील ते दूर झालेले आहेत आता असं काही नाही एकाच एक लढती पाहायला मिळतील काय अजून चार दिवस शिल्लक आहेत जे काही नाराज आहेत त्यांचे नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार का ते सगळं प्रोसिजर चालूच आहे ते होणार सगळं आमच्यामध्ये असं कुठेही उणीव राहील एकमेकांच्या विरोधात असं काही होणार नाही साहेब डब्बल सत्त्याण्णव राणे राणेसाहेबांच्या ताब्यात जिल्हा परिषद आहेत काय अजेंडा आणि व्हिजन घेऊन पुन्हा मैदानात उतरला बघा मागचे सत्तावीस वर्ष जिल्हा परिषद म्हणजे आता भरपूर वर्ष सात आठ वर्ष निवडणुकाच झाल्या नाहीत पण सत्तावीस वर्ष पारदर्शक कारभार देण्याचं काम राणेसाहेबांच्या नेतृत्वात झालं एकही भ्रष्टाचाराचा आरोप मागच्या सत्तावीस वर्षामध्ये ह्या जिल्हा परिषदवर कोण ठेवू शकलं नाही तसाच पारदर्शक कारभार आणि आता पालकमंत्री खासदार सत्ता सत्तेमधले सगळे आमदार हे आता जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदला कुठे पैसे कमी पडता कामं नाही अनेक ग्रामीण भागातले हेड आहेत जे अनेक वर्ष आम्ही जे काही बघत होतो की ते वंचित राहिले होते ह्या मागच्या सात आठ वर्षामध्ये ते बॅकलॉग भरून काढायचं काम आम्ही कारण का प्रशासन असल्यामुळे सात आठ वर्षं एक काही प्रमाणामध्ये बॅकलॉग तयार झाला आहे तो आम्हाला तिथून काढायचा आहे आणि नवीन योजना अनेक योजना जिल्हा परिषद माध्यमातून आम्ही देऊ शकतो ही एक महत्त्वाची बॉडी आहे जिल्ह्यातली आणि आम माझा असं समज आहे की सर्वात महत्त्वाची बॉडी कुठली जर जिल्हा असेल तर ती जिल्हा परिषद आहे आणि अशा जिल्हा परिषदेची ही निवडणूक असल्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक ह्या गोष्टीला लक्ष देऊन आहोत की आपल्याला उद्या जिल्ह्यामध्ये जे काय आपल्याला विकासाचं मॉडेल तयार करायचं आहे ते सगळ्या कुठेही हेडखाली पैसे कमी पडता कामा नाही पारदर्शक कारभार झाला पाहिजे आणि नाविन्यपूर्ण काहीतरी योजना नाविन्यपूर्ण काहीतरी स्कीम जिल्हा परिषदमधून बाहेर पडाव्यात कारण का आपल्याला आठवत असेल तेव्हा जो कृषी मेळावा वगैरे व्हायचा तो सन्मान्य राणेसाहेबांनी तेव्हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुरू केला होता अनेक कृषी क्षेत्रातले असतील आरोग्य अनेक हेडखाली आपण त्याच्यामध्ये पैसा आणू शकतो स्कीम राबवू शकतो आमचा प्रयत्न तोच असेल की मॅक्सिमम पैसा हा आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेकडे वळावा जो आमचा टर्नओव्हर आहे जिल्हा परिषदचा तो किमान आम्ही ट्वेंटी फाय पर्सेंटनी वाढवावा कारण का तो शक्य आहे एवढ्या वर्षाच्या गॅपनंतर तो ट्वेंटी फाय पर्सेंटनी कसा वाढेल ह्याच्यावर आमचं खास लक्ष राहील साहेब मुंबईसह पंचवीस सव्वीस ठिकाणी महायुतीचे उमेदवार महापौर बसत आहेत आणि डोंबिवलीमध्ये राजसाहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे ते आता त्या त्या वेळेला ज्या स्थानिक पातळीवरचे जे नेते आहेत स्थानिक नेते जे आहेत ते ते निर्णय घेत असतात मी काय त्यांच्या पक्षाबद्दल बोलू शकत नाही मी काय कल्याण डोंबिवलीबद्दल बोलू शकत नाही पण आमचे नेते आहेत त्यांनी जो डिसिजन घेतला आहे तो योग्यच घेतला असेल सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्यासोबत